करण्यात आलं. काय वैशिष्ट्य राहणार आहे आपल्या शॉप?
आपल्या शॉपचं वैशिष्ट्य, आपण 60 रुपयाला अनलिमिटेड जेवण देणार आहे, दालबाटी श्यामकृपेनं.
हे आपल्या शॉपचं उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं?
निलेश सर, सुरेश सर, अनिल भैया, हे जागेचे ओनर शेठ कुंजबिहारी अग्रवालजी आणि भरपूर मान्यवर आले होते. आता भरपूर मान्यवरांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं.
आपले जे हॉटेल आहे, या हॉटेलमध्ये काय काय सुविधा देण्यात येतील ग्राहकांना?
इथं सुविधा म्हणजे लेडीज फॅमिलीसाठी आपण इंडियन बैठक, भारतीय बैठक व्यवस्था केलेली आहे आणि जेंट्ससाठी तिकडे व्यवस्था केलेली आहे आणि सेल्फी पॉईंट केलेले आहे आपण पाच सहा ठिकाणी आणि हायजेनिक आणि टेस्टी आणि फार कमी किमतीत, म्हणजे शेवटी बाबांच्या आशीर्वादामुळे आपण नो लॉस नो प्रॉफिट याच्यावर 60 रुपयाला दालबाटी देणार आहे, अनलिमिटेड पोटभर, त्याच्यासोबत मुलं फ्री.
आपल्याकडं पार्सलची सुविधा वगैरे उपलब्ध राहणार?
हा, पार्सलची सुविधा आहे, पार्सलची सुविधा आहे. पॅकिंग आपण हायजेनिक पॅकिंगमध्ये देणार आणि त्याच्यासोबत जर काही केटरिंगची अशी मोठी ऑर्डर राहिली तर आपल्याकडे कंटेनर वगैरे आहे, आपण कंटेनरनं देणार.
आणखी कोणते कोणते खाद्यपदार्थ
चायनीजमध्ये
चायनीजमध्ये काय काय?
व्हेज मंचुरियन ड्राय, बाकी पिझ्झा वगैरे, राईस नूडल वगैरे हे राहणार. पण
ग्राहकांना तुम्ही काय आवाहन करणार?
ग्राहकांना आवाहन करणार की आता कसे इथं बॅचलर वर्ग जास्त आहे आणि मेसवर किंवा याच्यावर राईस प्लेट 70-80 रुपयाच्या पुढेच आहे. आपण ठरवलेलं आहे की बाबा राईस प्लेटपेक्षा आपण दालबाटी अनलिमिटेड दिली तर गिरायकालाही चांगलं राहील. बॅचलर मुले बाहेरगावून आलेले आहे, कोणी ड्युटीला जाते, त्याची नाईट शिफ्ट आहे, ड्युटी आहे. आपलं हे 10:30 वाजेपासून तर रात्री 11:30 पर्यंत 24 तास, म्हणजे 24 म्हणजे 12-13 तास आहे समजा आपण लोकांच्या सेवेत.
काही ऑर्डर वगैरे स्वीकारल्या जातील?
ऑर्डर स्वीकारल्या जातील आणि आपलं स्विगी झोमॅटोवर आपले बाकीचे जे हॉटेल होते ते त्याचं आपण इकडे कनेक्ट करणार आहे.
तुमची कितवी शाखा आहे हॉटेल?
ही शाखा आपली काय होती, याच्या आधी आपले नॉनव्हेजचे दोन चार शाखा होत्या, पण आपण नॉनव्हेज हे बंद केलं. आपण आता ठरवलेलं होतं की बाबा आपण श्यामप्रेमी झालो, श्यामबाबाच्या आशीर्वादानं आपण ठरवलेलं आहे की 60 रुपयाला आपण लोकांना सेवाही करणार आणि आपल्या त्यांच्या सेवेसोबत आपलं प्रपंचही चालणार. 60 रुपयात जेवण अनलिमिटेड.
इथला पत्ता सांगा ग्राहक.
यांचा शेठ कुंजबिहारी अग्रवाल कॉम्प्लेक्स, लोकमान्य चौक, मोठा देवी येणेवर किंवा डोंबिवली बँक नियर लोकमान्य चौक, छत्रपती संभाजीनगर.
आपलं नाव?
सुभाष पाटील, भाऊ सोनू पाटील.
मोबाईल नंबर आहे?
9762671403.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.